श्री क्षेत्र बबलादी सदाशिव मुत्या मठ, उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील यात्रेनिमित्त हार्दिक शुभेच्छा. उमराणी व बबलादी मठाधिपती श्री अप्पय्या हिरेमठ, श्री सदाशिव मुत्या विश्वस्त मंडळ, उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. जत शहर व तालुक्यात श्री गणपती बाप्पाचे जंगी स्वागत. जत शहर व तालुक्यात आज सकाळपासून श्री गणपती बाप्पाचे जंगी स्वागत करण्यात आले. अनेक मान्यवरांनी आज मोठ्या प्रमाणात घरगुती गणेशाची स्थापना केली. आज जत शहर व तालुक्यातील गावखेड्यापर्यंत अनेक नागरिकांनी आपल्या घरी श्रीची स्थापना केली. जत शहरातील अनेक मान्यवरांनी मोठ्या उत्साहाने श्रीची स्थापना केली. माडग्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली येथील डॉक्टर हिट्टी परिवारांनी मोठ्या उत्साहात श्रीची स्थापना केली. तसेच जत येथील प्राथमिक शिक्षक बाळासाहेब जायभाय यांच्यासह प्रसिद्ध व्यापारी मंजुनाथ मोगली यांनी श्रीची स्थापना केली. तर कवठे महांकाळ येथे प्राध्यापक आबासाहेब शिंदे यांनीही आपल्या घरी श्रीची स्थापना केली. अतिशय उत्साहात आज संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये श्रीची प्रतिष्ठापना करण्यात आली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.